बोलला एवढ्या लेट येतो का, टाइम आहे यायचा.
मठ आहे पुण्यनगरी अकलकोट स्वामी समर्थ मठ, जे पळसदरीमध्ये आहे.
पल्लूने असा मोठा पराक्रम केलाय, इकडे सगळं आम्ही घेऊन आलो आणि प्रॉन्स ती घरी ठेवून आले. अशी
बघूया आता पुढे गेला ते आपल्याला प धबधबा कसा आहे ते बघायला मिळणार आहे. हा, तर मित्रांनो जेव्हा इथे पाऊस पडत असेल ना तर कडक फोर्स असेल आणि हे क्रॉस करणं म्हणजे एकदमच हार्ड पडेल सगळ्यांसाठी. तर मित्रांनो ही तीन मंडळी आहेत, पाण्यात येत नाहीये. तू पण नाही पाण्यात ना, भिजणार नाही, तो पण नाही, अजिबात नाही. ठीक आहे. तर मित्रांनो आपली मंडळी गेल्या ती बघा तिथे, ती वरती घ्या, ती बघा दिसत आहेत. ह्या ह्या डबक्यात आम्ही पकडली कोलंबी.
सकाळी सकाळी येऊन पकडली आहे.
हा सकाळी सकाळी आवरा पकडला तर बनवता.
काय मावरा तुमचा काय बोलला आहे?
बाई अंडी फुटलेत.
आणि कुठली?
आपली मंडळी बघा कुठे आहेत, मंडळी दाखवतो तुम्हाला. लोक ते स्टन करतात पोरं. हे बघा, ही बघा पोरं आपली एक नंबर. आवाज माहिती नाही माझा तुझ्यावर तर पोचतो की नाही माहिती, पण मस्त मजा आली आहे. आणि एवढा वेळ तुझी आमची थकाव होता तो पूर्णपणे या फुल टू धमाल. आमचा थकाव निघून गेलेला आहे आणि आम्ही एकदम फ्रेश झालेलो आहे. तर असा वरती स्पॉट दिसतो तुम्हाला आणि इथे मंडळी दिसत आहे तुम्हाला मागे, हे सगळे इकडे आहेत आणि पाणी एकदम क्लिअर आहे बऱ्यापैकी. कैसे लग रहा है तुम्हें पाणी में रह के?
अरे भाई फुल धमाल आहे, एकदम फुल धमाल,
वा, तुम्हाला कसं वाटतंय?
फुल टू धमाल एन्जॉय चालली आहे.
एक नंबर.
आता जो थकवा झालेला ना त्याच्यातून रिलीफ झाला एकदम मस्त थंड थंड कूल कूल.
तर मित्रांनो असाच या धबधब्याचा आनंद घ्यायला तुम्ही बाहेर पडा, स्वतःची काळजी पण घ्या, रिस्क घेऊ नका, मस्त पाहिजे तेवढा एन्जॉय करा आणि ह्या अशा खतरनाक स्पॉटमधून बाहेर पडा लवकर. तर आम्ही आता भिजून घेतो आणि थोडं पाण्यामध्ये पण जाणार आहोत.
मित्रांनो, हमारे जाबाज सचिन आजविलकर जो अलास्का जैसे जंगल में से घूम के आए हैं, यहाँ से आ रहे हैं और यही है वो जाबाज. देखिए सचिन आजविलकर,
पहिला इकडे बघ,
इनके जैसा कोई नहीं है और मैं भी इससे भी इंस्पायर होकर ये जंगल में घूमना चाहता हूँ.
इकडे पहिला
और कहाँ गए? आगे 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 यहाँ से आ रहे हैं, देखो. आ, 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 जल्दी, come on, come on. क्या क्या कहना चाहोगे इस जंगल से घूम के आपका कैसा लगा?
अरे एक नंबर जंगल है, बहुत फट गई है, लेकिन इथे ऊपर
मराठी बोला, मराठी चालेल.
खूप गाठ पडली आहे, लोकांची आहे, पण खूप मजा येते. सकाळपासून प्रवास करून चढून कंटाळलो होतो, पण आता जाम मजा आली waterfall खाली आल्यावरती. जाम गाठ पडले.
ये ये यही जोश होना चाहिए मित्रांनो. घरी बसू नका, या बाहेर पडा, नळाखाली नाही तर धबधब्याखाली बसा.
हा, गाडी गाडीत पाणी
आणि आपल्याला AJAY NAGARKAR इकडे उडी मारून दाखवणार आहे ह्या धबधब्यावर.
जेवढा जेवढा पण गाडीचा दम आहे सगळा काढा.
ये कुछ ज्यादा नहीं हुआ. क्या बोलोगे waterfall के बारे में, क्या बोलोगे?
Waterfall मगाशी एक मुलगा बोलत होता, खूप कमी पाणी आहे, हे भरपूर आहे आमच्यासाठी, भरपूर पाणी आहे.
हे, हे पाणी भरपूर आहे आपल्यासाठी, नळासारखं पाणी नाही आहे. कैसा लग रहा है तो स्पॉट? हा तिकडे कंटिन्यू बसणं पण जास्त आहे, बरं नाही रे. तर मित्रांनो या धबधब्यामधून आता आपण निघतोय आणि आता आपण चाललोय खाली जेवण करायला. चला तर आता मस्त पेट पूजा करूया आणि परत एकदा पाण्यात थोडा बसणार होतो. त्या पाण्याच्या बाजूलाच आपण तिकडे पुढे पुढे जागा मिळते, त्या साईडला जाऊन आपण काहीतरी मस्त नाश्ता करूया. बघा मित्रांनो, बैल बैल धुताना बघा, ए बैल धुताना बघा, बैल मातीत लोळलेला बैल बघा. या यार मित्रांनो, आपला दीपक थोडासा सरकला आणि थोडासा सरपटला आणि घसपटला.
तुला दोन क्राऊन जास्त.
असंच असंच वहिनीला तर बघतील ना, वहिनीला काय केलं तुम्ही असं बोलतील. काय नाही वहिनी, वहिनी काय घाबरू नका, तो थोडासा मातीत थोडासा लोळला आहे, पडला नाही.
ए राजा, ए बेगे बेगे बेगे. हा तर मित्रांनो इथे आम्ही सामान ठेवणार आहोत आणि आपली मंडळी इथे आहेत. आणि हा एक छोटासा waterfall आहे, मस्त आहे पब्लिक. आणि हा बघा या तुफान, आपला तुफान आहे पण पाणी में डुबा नाही आहे यार, ये क्या तुफान. आपलं मागच्या त्या हिडन धबधब्याला मस्त मजा केली, तिथे मजा नाही करता येत. मित्रांनो पॅन आणले आहेत, हे पल्लवीने घेऊन आलेले आपल्या मस्त सिलेंडर. सिलेंडर नाही, हा गॅस आहे, सिलेंडर वेगळा आहे. गॅस हा सिलेंडर आहे, म्हणजे हा गॅस आहे, याच्यामध्ये आपला मस्त की आपला जो सिलेंडर गॅस आहे तो पेटणार आहे. तर चला कंटिन्यू करूया. आपला हा सेटअप तयार झालेला आहे मित्रांनो आणि आपण मस्त पहिला ऑमलेट करणार आहोत. पण जेवण पहिला सुरुवातीला जेवण घेऊया. तो आता आपला प्रशांत गेला आहे काय चमचा आणायला, आमच्या गाडीमध्ये राहिला. कोण बनवणार ऑमलेट तुमच्यामध्ये?
मला तर येत नाही, मला खायला येतंय.
पल्लवी. पल्लवी ऑमलेट बनवणार आहे. पल्लवीला बघूया आपण ऑमलेट बनवायला. मित्रांनो आपला सेटअप लागलेला आहे, गॅस पेटलेला आहे, तवा गरम होतोय. ही आहेत अंडी. तर आता मित्रांनो आपण ते तेल गरम झालंय का कळेल आपला. आपण जेव्हा आपण थोडंसं ऑइल त्याच्यात टाकूया.
हात.
तर आपण हळद आणलेली आहे, मसाला आणलाय आणि इथे मीठ.
अरे तू टाक मीठ आधी, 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 तोपर्यंत शिजेल ते.
हे कॅमेरा तिकडे फिरून, इकडे बस, इकडे बस, इकडे बस, इकडे बस, इकडे बस.
इतना रे इतना घंटा से तुम काम कर रहे हैं, एक अंडा बन रहा है.
तो थोडं बसायचं, मीठ टाक ना, मसाला टाक ना इथे झाला तरी. अरे हे कुठे आहे? ती पळी दे. <laughs> मित्रांनो पळी करपेल नाही तर ते.
अरे बोटाने उलट कर, बोटाने कर उलट लगेच, बोटाने उलट कर.
हा करपला करपला पहिला अंडा करपलेला आहे. आणि हे बघा हा फ्राय मित्रांनो, आणि पलटी सक्सेस, अंडा ऑमलेट झालेला आहे.
तुझ्या आईला हातावर उडाला तेल माझ्या. उलट कर, उलट कर. अरे पण हे पण त्याच्यावरती हळद नाही टाकली, त्याच्यावरती मिरची नाही टाकली.
काय गरज नाही, तर असंच खायचंय.
हे असं मला नाही आवडत, मला नाही आवडत.
अरे घरी नाही बसलायस.
अरे मीठ आणि टाक ना.
टाकलं मी.
मीठ टाकलं, मीठ नाही, एक साईडने परत टाकतो मीठ.
नाही नाही, मसाला नाही टाकला.
तर मित्रांनो हे बघा, हे असं ऑमलेट झालेलं आहे मस्तपैकी फ्राय.
ते लवकर भूक लागले मला.
तर हा हे बघ, पहिलंच ऑमलेट. आणि ही जाते, ह्या बघा, हे ऑमलेट हिने बनवलं पाहिजे होतं, आम्हाला बनवायला लागतंय. आणि बघा कोऑपरेटिव्ह माणसं अशी आहेत, आपला विक्रांत आहे.
काही कॉम्बिनेशन माझं अंड्या ऑमलेटमध्ये.
येस, दोन दोन ऑमलेट तुला. आणि ते हा हा अरे पण फोड ना, टाक ना, तू एक टाकू शकतो ना.
अरे लवकर लागलं इकडे, आला आला आला, हे पाणी आला.
चला आता दुसरं ऑमलेट बनवायला घेतलेलं आहे दीपक यांनी. अंडा फोडून टाकलेला आहे पॅनवरती, पाण्याची सोय झालेली आहे. येस, वा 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 वा. अरे बाबा हळद एवढी नको जास्त. कडक कडक कडक.
तू फॅनवर ए भाई खाली ठेव.
दीपक साहेब अजून होऊ दे, अजून नाही झालंय ते, ते फुटलं ते.
हा हो दे हो दे.
हा जावा दीपक, वा एक नंबर, छान चांगला.
एक नंबर.
हाच आमचा मोठा मेन महत्वाचा प्लॅन होता जो हे असं कधी बनवायचं अशा जागी येऊन, अशा निसर्गाच्या जागी येऊन. हे बघा कसं आलंय ऑमलेट, मस्त झालेलं आहे. चला प्रतिक्रिया मिळालेली आहे, आम्ही आनंद झालेला आहे. आणि आहा
नंबर लावला.
एक नंबर. बरोबर
हा मार पण पलटी. आता मित्र पलटी बघा, पलटी बघा, पलटी भाई का पलटी देखो, ऑमलेट पलटी होता ना बघा या कडक जमराय जमराय, वा वा नंबर
जम रहा है, जम रहा है, जम रहा है. अरे जम गया नंबर. हाँ, तुम यूरोप टूर कर सकते हो. कैसे बनाए तुम?
एक नंबर.
एक नंबर. असं झालं पाहिजे, हे ह्याला बोलतात कडक. दीपक तूच मस्त, तू बनव इथे अंड बनव, ऑमलेट बनवतो.
भारी भारी एक नंबर,
बघ तू अंड्याच्या
सगळेजण ऑमलेटचा आस्वाद घेत आहेत आणि भारी झालेला आहे. मित्रांनो कसा झालेला आहे ऑमलेट?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
यस. आणि आता हा पलटी मार, पलटी मार, इसको पलटी मारू.
तुझी अंडी भारी आहेत.
तर हा ऑमलेट आहे जो आता पलटी मारतोय.
बंद झालं बघ खाली.
वा वा दीपक,
आहे आहे चालू आहे चालू आहे.
पाणी नको पाडू बोलतोय.
वा दीपक, दीपक मस्त पलटी मारला एकदम पद्धतशीर. तर दीपक वरून मागून मग टाक मसाला.
नको नको, एका साईडने बरं असतं.
हा
हे मसाला काढ नाही तर चपात्या ह्याच्यात जमतील अंडा खाऊन खाऊन.
बोलू बस तू खाली म्हणजे खाशील.
घे ना मारा कुत्र्या.
वा
कशावर खाणार ते?
एक नंबर.
थांब ना, मसाला काढूया ना, बिस्मिल्लाच करूया.
ए ते बाकीचे आयटम काढा.
ही मजा वेगळीच आहे. तर बघा ही आम्ही कोलंबी आणलेली आहे, मस्त मोठी मोठी कोलंबी आहे.
हे छत्री उघड ना,
यस
छत्री घे ना आता.
हे उघडली.
पाऊस आलेला आहे आणि ते ऑमलेट आता पावसात होणार आहे आमचा ऑमलेट.
लवकर उघड, लवकर उघड. हे भाई हे मध्ये पकड. हा
बरोबर आहे, एकदम परफेक्ट.
उघड लवकर पल्लू.
पल्लू पल्लू खोल, पल्लू पल्लू छत्री खोल, पल्लू
हॅलो,
अरे पहिल्यांदाच छत्री ओपन करते
पल्लू छत्री खोल, पल्लू पल्लू छत्री खोल. केवढा वेळ लावते छत्री खोलायला, अरे भिजून जाईल सगळ्या माणसा.
अरे बाहेरगावची आहे ती, बाहेरगावची आहे नवऱ्याच्या अंड्याची.
अशी आहे का बाहेर गावची?
हा थायलंडची आहे ती. अजय ज्या पद्धतीने मच्छी बनवतोय, आ हा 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 हा, कोलंबी बघा, कोलंबी, वा वा वा
अप्रतिम
मित्रांनो पीस बघा काय कडक आहे.
वा वा.
टेस्टी झाला एकदम टेस्टी.
चौरा ह्या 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 डबक्यात आम्ही पकडली कोलंबी.
सकाळी सकाळी येऊन पकडली आहे.
हा सकाळी सकाळी आणि आवरा मावरा पकडला तर बनवता.
काय मावरा तुमचा काय बोललाय?
बाई अंडी फुटलेत.
अंडी कुठली आहेत? हा.
आमलेट झाला,
कवची उरले ते बघा दीपकचे.
कामाला आली अंडी.
गरम टाकायचं तेल नको ना, नको नको
अरे मावरा मावरा मुंबईचा मावरा.
भारी बनवलं एकदम मसाला मस्त बनवलाय
मस्त आले.
मस्त आले पल्लू.
पल्लू, एक नंबर.
कोकम एक नंबर लागला.
तर मित्रांनो इकडे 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 मित्रांनो इकडे. हा तर मित्रांनो ही जी कोलंबी दिसते हे आमची कुक आहेत ते बघा तिकडे, त्यांनी बनवलेली आहे
तू मित्र
शेफ शेफ कुक नको बोलू, शेफ शेफ
शेफ.
ती सेफ उभी आहे एकदम पावसातून, एकदम सेफ उभी आहे आज ती.
शेफ.
हा मी फक्त गरम करतोय, बाकी काय ना, म्हणजे कोलंबी गरम
आणि मच्छी आणून दिली ना,
कोलंबी कोलंबी
करतोय.
अरे मच्छी आणून दिलीस ना.
कोलंबी कोलंबी.
मित्रांनो जंगलामध्ये बनवलेलं आहे खाद्य म्हणजे ऑमलेट बनवत आहे आणि इथेच आम्ही जेवणार आहोत. आणि ही टीम आहे ती दहावी ब.
हे गॅस संपेल, गॅस संपेल.
मालवणी चायनीज हे चालू आहे ना गॅस?
चला ए ऑर्डर दे, ऑर्डर ए गॅस
आता हात ला, आता हात कर ना, आता हात फिरव ना.
नाही रे बाबा, समजत फ्लेम आहे ना.
काय झालं
गॅस संपेल बोलतोय.
चालू आहे, चालू आहे.
ए
अरे डबा करू का? उघडते.
तर आता मित्रांनो फायनली आपली कोलंबी झाली आहे मस्त गरम आणि इथे आम्ही आता सगळे जेवायला बसणार आहोत. येस, हा आनंद ना मित्रांनो वेगळाच आहे. म्हणजे आम्ही
कावाया कावाया मावरा कावाया.
तर गरम गरम कोलंबी आता मस्त चपाती बरोबर खातो आम्ही आणि जेवून जातोय. भरपूर दुपार झालेली आता बरीच आणि आता खाऊन घेऊया. आणि तेव्हा ऑमलेट चपाती खाते. तर एक नंबर कोलंबी बनवली आहे, मस्त वाटते बघूनच छान. तर मित्रांनो आमचा भोजनाचा प्रोग्राम संपलेला आहे आणि मस्त सुंदर असं झालेलं आहे. हिने पण एक ऑमलेट बनवलेलं आहे आणि बाकी प्रत्येकाने एक एक ऑमलेट बनवलेला आहे, आस्वाद घेतलेला आहे या गॅसवरती. आता हा जो कचरा आहे मित्रांनो तर हा आता आम्ही साफ करतोय. जर तुम्ही अशा पिकनिकच्या स्पॉट म्हणजे असेल त्या जागी येत आहे तर कृपा करून ते कचरा करू नका. सगळेजण सांगतात, मी पण तेच सांगेन की आपण ते कचरा करू नका. जो पण कचरा आपण करतोय तो एक आपल्याबरोबर घेऊन जा. आता ही जागा आहे, ही जागा आपण साफ करायची आहे आणि साफ करून आम्ही साफ करून परतीच्या प्रवास. चला तर आता मित्रांनो आपली जागा मस्त साफ झालेली आहे आणि आपण तो कचरा बिचरा होता सगळा घेतलेला आहे. पिशव्या पिशव्या आपण भरलेला आहे, सामान वगैरे भरून. तर फायनली आम्ही निघतो आहे मस्त आहे की. आणि काही उरलेलं आमचं जेवण वगैरे आहे ते जे विक्रांतच्या हातात आहे ते आम्ही आता जाणार आहोत इकडनं रिसॉर्टला. तर हे पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर इथे आपण चाललो आता गाडीवरती मस्त की. चला तर तेच सांगणं आहे ते की तुम्ही इथे आलात तर जागा परिसर आहे तो स्वच्छ ठेवा.
हा, निसर्ग कुठे घाण होण्याचा किंवा निसर्गाला कुठे हानी होईल असं कुठलं कार्य करू नका.
या
सुंदर निसर्ग ठेवा आणि आपापल्या घरी परत जा.
नक्कीच.
झाली बाबा, मी काय सांगू तुला, मला मला तर लय मजा आली.
तर मित्रांनो आम्ही waterfall इथे जागेवरती आलो गाडीच्या इथे पार्किंगमध्ये. यस, तर आपल्या मित्रांना विचारूया एकदम.
नाही वाचलो, एकदम मजा आली मला तर, खूप मजा झाली, मजाच मजा.
खूप खूप मजा आली.
काय
अंडी पिल्ली फुटली.
मस्त पूर्ण थकवा दूर झालेला आहे आता.
हा हे सगळे वाचले अंडी बिंडी
आणि जो आम्ही
आम्ही फार
वाचली देवाच्या कृपेने, अंडी बिंडी सगळी वाचली वाचली खाऊन झालेली आहे.
मस्त अंडी अंडी बिंडी खाऊन झालेले.
ॲडव्हेंचर करायला मिळालं आणि आम्ही Cooking कुकिंगची एन्जॉयमेंट घेतली.
हो, आणि तिकडे म्हशी, तिकडे म्हशी, म्हशी बघा, म्हशी तिकडे म्हशी बघा.
ओपन Cooking केली, ओपन लंच केला, फार मजा आली.
हो, अजय नगरकर आमचा मित्र, त्याने आम्हाला स्पॉट दाखवला.
निसर्गाच्या सानिध्यात गेला, निसर्गाच्या सानिध्यामध्ये.
देवदत्त लय भलं करणार आहे, खूप मोठा युट्यूबर बनणार तो. तो आता आज आमच्यावर.
आणि तिकडे म्हशी बघा, म्हशी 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 बघा, म्हशी
पल्लू पल्लू काय बोलायला,
ती पण बघून घ्या.
म्हशी पण म्हशी पण बघून घ्या.
निशब्द पल्लू निशब्द आलेली आहे. तर मित्रांनो मस्त स्पॉट आहे palasdari,
लिंबू
अबोल झाली ती,
छान आहे, रिस्की नाही आहे, उत्तम असा स्पॉट आहे.
अबोल झाली ती.
तर सगळ्यांनी तुम्ही इथे या, ह्या स्पॉटचा मजा घ्या. मी तो लहान मुलांसाठी पण चांगला आहे, मोठ्यांसाठी पण चांगला आहे. फक्त एवढंच की आला तर इथे चांगली केअर करा, काळजी घ्या, घर कचरा करू नका, ह्या निसर्गाचा आनंद घ्या, निसर्ग स्वच्छ ठेवा आणि निसर्ग आपलाच आहे. तर मित्रांनो रजा घेऊया आणि आता निघतोय आम्ही इकडनं आमच्या रिसॉर्ट म्हणजे रिसॉर्टला दुसरा, तर त्याचा व्हिडिओ पुढे येईल नंतर. तर हा व्हिडिओ तुम्हाला नंतर भेटेल आणि भेटू तब तक बाय बाय बाय.